मेजर बालाजी रामप्रसाद चुक्कलवाड एक धाडसी योद्धा. कंधार तालुक्यातील पातळगंगा येथील रहिवासी असलेले रामप्रसाद चुक्कलवाड हे एक उत्तम शेतकरी. शेतीचे काम करत करतच त्यांनी राजकारणात उडी घेतली आणि संपूर्ण आयुष्यच यांचं ग्रामपंचायतच्या राजकारणात गेलं. दिनांक 2 मे 1983 साली चुक्कलवाड कुटुंबात एक खोडसर गोंडस मुलाचा जन्म झाला. आई वडिलांनी त्याचं नाव बालाजी ठेवलं. हा मुलगा शरीराने दुष्टपुष्ट असल्याने रामप्रसाद चुक्कलवाड यांची नेहमी इच्छा असायची, माझा मुलगा बालाजी हा देश सेवा करण्यासाठी मिलिटरीमध्ये जावा. गावात कोणतीही सुविधा नसतानाही केवळ वडिलांचे स्वप्न साकार करण्यासाठी बालाजी चुक्कलवाड यांनी मिलिटरीमध्ये जाण्यासाठी खूप कसरत केली. दिनांक 24 जानेवारी 2003 साली वयाच्या 18व्या वर्षी त्यांच्या या मेहनतीला यश आलं आणि ते मिलिटरीमध्ये दाखल झाले. मिलिटरीमध्ये काम करत असतानाही त्यांनी एका योद्ध्याप्रमाणे काम केलं. दिनांक 31 डिसेंबर 2019 रोजी देशाची सेवा करून 17 वर्षानंतर सेवानिवृत्त होऊन आपल्या मायभूमीत परतले. 17 वर्ष देशाची सेवा केल्यानंतर त्यांना घरात स्वस्थ बसणे राहवत नसल्याने सामाजिक सेवा म्हणून एका योद्ध्यासारखं धाडसीपणे लोहा कंधार तालुक्यात काम करत आहेत. बालाजी रामप्रसाद चुक्कलवाड हे देश सेवा करत असताना त्यांना नेहमी एखाद्या युद्धात काम करण्याची संधी मिळावी अशी त्यांची नेहमी इच्छा असायची. परंतु त्यांच्या 17 वर्षाच्या कार्यकाळात त्यांना युद्धात जाण्याची संधी मिळाली नाही. ही खंत आजही त्यांच्या मनात शैल्य करून आहे. 17 वर्षाच्या नंतर सेवानिवृत्त होऊन मायभूमी परतल्यानंतर त्यांना सामाजिक कार्याची ओढ लागली. कोरोनासारख्या महामारीत त्यांनी पोलिसांना सहकार्य करण्याची भूमिका घेऊन त्यांनी 3 महिने पोलिसांना सहकार्य केले. याच कोरोनाच्या काळात त्यांनी आपल्या वर्दीचा धाक दाखवून दिला. त्यांच्या या धाडसी कामामुळे कंधार तालुक्यामध्ये त्यांची अवघ्या 4 दिवसातच ओळख निर्माण झाली. लोहा येथील उपजिल्हा रुग्णालयाला शहीद संभाजी कदम यांचे नाव देण्याची पहिल्यांदाच त्यांनी मागणी करून माजी सैनिकांच्या आशा पल्लवित केल्या. माजी सैनिकांचे नेतृत्व करणारे कोणीतरी धाडसी भेटले ह्या उद्देशाने कंधार लोहा तालुक्यातील अनेक माजी सैनिक बालाजी चुक्कलवाड यांचे नेतृत्व मान्य केले. उपजिल्हा रुग्णालयास शहीद संभाजी कदम यांचे नाव देण्यासाठी अनेक आंदोलने केली. यामध्ये आत्मदहन करण्याचाही माजी सैनिक बालाजी चुक्कलवाड यांनी प्रयत्न केला. या प्रयत्नामुळे अनेक राजकीय लोकांचे धाबे दणावले. या रुग्णालयाला आज कायद्याने नाव मिळाले नसले तरीही या नावाची प्रोसिजर मंत्रालयापर्यंत जाऊन पोहोचली आहे. माजी सैनिक संघटनेचे बालाजी चुक्कलवाड यांनी शेतकरी, कामगार, शेतमजूर, विद्यार्थी व तसेच सर्वसामान्य जनतेसाठी अनेक आंदोलने केली आणि अधिकाऱ्यांना धारेवर करण्याचे काम देखील केले.
त्यांचे सर्वात जास्त आंदोलन गाजलं ते म्हणजे महाराणा प्रताप चौक ते जाधव हॉस्पिटल पर्यंत 100 फुटाचा रस्ता करा या मागणीसाठी त्यांनी एक मोठं आंदोलन देखील उभं केलं होतं. परंतु या आंदोलनामध्ये राजकीय नेत्यांनी मिठाचा खडा टाकून ते आंदोलन मोडीत काढून बालाजी चुक्कलवाड यांची कोंडी करण्याचा प्रयत्न काही राजकीय मंडळींनी केला. आंदोलनात फूट पडल्याने काही उपयोग होणार नाही, कारण कायद्यापेक्षा कोणीही मोठं नाही आणि कायदा कोणाच्या बापाचा नाही ही भूमिका घेऊन त्यांनी या प्रश्नावर सातत्यानं पाठपुरावा केला. आज हे प्रकरण शासन दरबारी असून जवळपास सर्व प्रक्रिया पूर्ण झाली आहे. ज्यावेळेस महाराणा प्रताप चौक ते जाधव हॉस्पिटल पर्यंत 100 फुटाचा रस्ता होईल, या रस्त्याचे सर्व श्रेय मेजर बालाजी चुक्कलवाड यांनाच राहील, कारण यात तीळ मात्र देखील शंका नाही. समाजसेवा करतच त्यांनी आपले गाव सुधारले पाहिजे यासाठी देखील पुढाकार घेतला. अनेक वर्षापासून गावात चालत असलेली जातीवादाची परंपरा मोडीत काढली. सर्व गावकऱ्यांना एकत्र बसवून पहिल्यांदाच पाताळगंगा येथील ग्रामपंचायत बिनविरोध काढून राजकीय पुढाऱ्यांच्या नाकावर डिच्चू मारला. जातपात आणि धर्माच्या पलीकडे जाऊन गावचा विकास कसा झाला पाहिजे यासाठी सर्व तरुणांना एकत्र करण्याचे काम मेजर चुक्कलवाड यांनी केले आहे. स्पर्धेच्या युगात जगत असताना या गावात मोबाईलची सेवा कोणतीच उपलब्ध नव्हती. चुक्कलवाड यांनी सातत्यानं प्रयत्न करून गावात पहिल्यांदा मोबाईल टॉवर आणण्याचे मोठे काम केले. वीज, नाले, रस्ता, पाणी या सर्व मूलभूत सुविधा गावातील नागरिकांना उपलब्ध करून देण्यासाठी सातत्यानं मेजर चुक्कलवाड यांनी प्रयत्न केले. विकासाबरोबरच गाव निर्व्यसनी झालं पाहिजे यासाठी व्यसनमुक्ती हा नियमही गावासाठी लागू केला. उपसरपंचाची जबाबदारी बजावत असताना चुक्कलवाड यांनी सरपंच राजू मुंडे यांच्या सहकार्याने गावात जवळपास 2.5 कोटी रुपयांचे विकास कामे केली. मेजर बालाजी चुक्कलवाड यांनी आपल्या धाडसी निर्णयातून अनेक शासकीय कार्यालयामध्ये जाऊन त्यांचे घोटाळे जनतेसमोर आणले. एखाद्या कार्यालयात गोंधळ घालत असताना कधीच कायद्याचे विचार केला नाही किंवा आपल्यावर कोणते गुन्हे दाखल होतील याची त्यांनी कधीच पर्वा केली नाही. काम करत असताना त्यांनी आपले हात नेहमी स्वच्छ ठेवून काम केले आहे. त्यामुळे आजही शासकीय कार्यालयातील अधिकारी हे बालाजी चुक्कलवाड यांना घाबरत असतात. कंधार तालुक्यातील आज कोणत्याही कार्यालयात एखाद्या सामान्य शेतकऱ्यांच्या शेतमजुराचे किंवा नागरिकांचे काम होत नसेल तर ते आवर्जून बालाजी चुक्कलवाड यांना फोन करतात. आज त्यांच्याकडे कोणतेच पद, सत्ता नसतानाही त्यांनी केवळ माजी सैनिकाच्या पदावरच आपलं स्वतःचं धाडसी अस्तित्व निर्माण केलं आहे.
मेजर चुक्कलवाड हे राजकीय व्यक्तिमत्व नसलं तरीही लोहा आणि कंधार तालुक्याच्या विकासासाठी राजकारणात उतरण्याचं एक पाऊल त्यांनी समोर टाकलं आहे. आज त्यांना राजकारणात म्हणावं तसं यश मिळालं नसलं तरीही भविष्यात त्यांना राजकीय दरवाजे खुले राहू शकतात असं म्हणलं तरी काही वावगं ठरणार नाही. आज मेजर बालाजी रामप्रसाद चुक्कलवाड यांचा 42वा वाढदिवस आहे. त्यांच्या या वाढदिवसानिमित्त आई जगदंबा तुळजाभवानी सदैव त्यांच्या पाठीशी राहो आणि त्यांची पूर्ण मनोकामना पूर्ण होवो, हीच आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना. धन्यवाद.